नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. छत्रपतीसंभाजीनगरयेथील अंगणवाडी सेविकेवर लोकसभेच्या मतदानाच्या दिवशी ही असणार जबाबदारी. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. मतदानासाठी कडेवर बालकाला घेऊन आलेल्या मातेला मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी मतदार केंद्रावर पाळणाघराची व्यवस्था करण्यात आली आहे. त्यासाठी महिला व बाल विकास विभाग सज्ज झाला असून पाळणाघरासाठी पाळणे, खेळणे, बेबी फूड इत्यादी साहित्य पाळणाघर सज्ज करण्यात येत आहेत. जिल्ह्यात एकूण 1830 पाळणाघरांची तयारी सुरू आहे. लोकसभा निवडणुकीसाठी येत्या 13 मे रोजी मतदान प्रक्रिया राबविली जात आहे. मतदानाची टक्केवारी वाढविण्यासाठी प्रशासकीय स्तरावर वेगवेगळ्या उपाययोजना राबविल्या जात आहेत. त्यात जिल्ह्यात मतदान केंद्रावर पाळणाघर सुरू केले जात आहेत. एकही मतदार मतदानापासून वंचित राहू नये यासाठी निवडणूक यंत्रणा राबविली जात आहे. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या निर्देशानुसार कडेवर बालकाला घेऊन आलेल्या मातेला तिचा मतदानाचा हक्क चिंतामुक्तपणाने बजावता यावा, मतदानासाठी जाताना मतदान करण्यासाठी जितका वेळ लागेल तितका वेळ बाळाचा सांभाळ होण्यासाठी मतदान केंद्रावर पाळणाघराची सुविधा करण्यात आली आहे. प्रत्येक पाळणाघर एक अंगणवाडी सेविकेकडे सोपविले जाणार आहे. पाळणाघरात येणाऱ्या बालकाला अनेक खेळणी, झोपाळ्यात असलेल्या बालकांसाठी प्रत्यक्ष पाळणे जमा केले जात आहेत. पाळणे व खेळणे त्या त्या गावातील लोकांकडून जमा करण्यात आले आहेत. याशिवाय बालकांना पिण्याचे पाणी, बेबी फूड आदींची सज्जता ठेवण्यात आल्याची माहिती जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी सुवर्णा जाधव यांनी दिली आहे. अंगणवाडी सेविकेंची नियुक्ती. छत्रपतीसंभाजीनगर जिल्ह्यात शहरी भागात 180 तर ग्रामीण भागात 1650 पाळणाघरे तयार केली जात आहेत. ज्या इमारतीत अनेक मतदान केंद्रे आहेत त्या इमारतीत एक पाळणाघर असणार आहे. प्रत्येक पाळणाघरावर एक अंगणवाडी सेविकेची नियुक्ती करण्यात आली आहे.